पुढची एक महत्त्वाची बातमी, बत्तीस जिल्हा परिषदा तीनशे एकतीस पंचायत समित्यांचा बिगुल पाच डिसेंबर पासून वाजण्याची शक्यता आहे. मुंबईसह एकोणतीस महापालिकांची निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वीच होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि त्याचबरोबर तीनशे एकतीस पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा बिगुल पाच डिसेंबर पासून वाजणार आहे. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्यातील एकशे बारा तहसीलदारांना उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती देण्यात आली आहे आणि आता ते सगळेजण आठ ते दहा दिवसात बदलीच्या ठिकाणी हजर होतील. त्या सर्वांचा हजर झाल्याचा दैनंदिन अहवाल विभागीय आयुक्तांकडून मागवला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
सध्या नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. सुमारे अडीचशे नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सगळं मनुष्यबळ त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे आणि अशा वेळेला बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे एकतीस पंचायत समित्या याच्यासाठी तेवीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी मिळू शकतो आणि एकोणतीस महानगरपालिकेसाठी पंचवीस दिवस, कारण हे जे नवीन उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार पदावरती नियुक्त झालेले जे लोक आहेत त्या संदर्भामध्ये ते आठ ते दहा दिवसामध्ये बदलीच्या ठिकाणी हजर झाले की त्याचा अहवाल विभागीय आयुक्तांना पाठवला जाईल आणि त्यानंतर सात नोव्हेंबरला जी पदोन्नती झालेली आहे त्याच्यानुसार नवीन मनुष्यबळ आपल्याला मिळालंय का हे बघून साधारणपणे निवडणूक आयोग आपली तयारी नोव्हेंबर अखेरीस घोषणा करून पाच डिसेंबर पासून जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीला सुरुवात करू शकतो आणि एकतीस जानेवारीच्या आत महानगरपालिकांचा कालावधी संपवायचा आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेसाठी तेवीस ते पंचवीस दिवस आणि महानगरपालिकेसाठी पंचवीस दिवस असा साधारण कालावधी आखून सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या मर्यादेच्या आत ही निवडणूक पार पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी गरज आहे ती ज्यांना पदोन्नती मिळाली आहे त्यांच्या संदर्भातल्या अहवालाची, आणि ती आली की नोव्हेंबर अखेर घोषणा होण्याची शक्यता आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर पाच डिसेंबरपासून राज्यात या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितींचा बिगुल हा पाच डिसेंबरपासून वाजू शकतो. निवडणूक आयोगानं ही महत्त्वाची निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. तर महापालिका निवडणुका या एकतीस जानेवारी पूर्वीच होऊ शकतात अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे.